मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये आंमलीपदार्थ आणि त्याची तस्करी ही एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज राजधानी मुंबई आणि परिसरामध्ये जो 5000 कोटीचा अंमली पदार्थाचा साठा अर्थात ड्रग्ज पकडल्या गेलं यावरून स्पष्ट झालेलं आहे. मुद्दा असा आहे मंडळी की राज्यामध्ये हे आंमलीपदार्थ आणि याची तस्करी रोखण्यासाठी म्हणून जी कुठली यंत्रणा आहे या यंत्रणेकडे सरकारचं साफ दुर्लक्ष झालेलं आहे असं म्हणायला संपूर्णतः वाव आहे. कारण आत्ताच एक बातमी वाचली मी, ऐकली की ज्यामध्ये रेव पार्टी करताना मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये ठाण्यामध्ये 100-200 तरुण आणि तरुणी पोलिसांच्या जाळ्यात अटकले आणि त्या ठिकाणचा तपास केला, सर्वे केला, पाहणी केली तर त्या ठिकाणी गांजाच्या, अफीमच्या पुड्या पोलिसांच्या हाती लागल्या आणि या ठिकाणी ही रेव पार्टी अजूनही दिवसभर 2-3 दिवस चालणार होती, परंतु पोलिसांना सुगावा लागल्यामुळे या ठिकाणची रेव पार्टी ही पोलिसांनी ताब्यात घेतली आणि त्यांना त्यांच्या मुसक्या आवळल्या. त्या अगोदर एक बातमी अशी येऊन गेली आणि मुख्यमंत्र्यांनी खुद त्या बाबतीत पत्रकारांशी माहिती देताना सांगितलं की आता 5000 कोटीचा ड्रग्ज पकडला गेला, पोलिसांनी तो पकडला, ताब्यात घेतला वगैरे वगैरे. मंडळी, मला म्हणायचं हे आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात आंमलीपदार्थ परराज्यातून महाराष्ट्रात येतात, महाराष्ट्राच्या राजधानीत येतात आणि त्याचं अव्याहत राजरोसपणे वाटप गेल्या कित्येक दिवसापासून, काही वर्षापासून सारखं सुरू आहे. आणि यातून ती जी कोणती यंत्रणा असेल त्यांना प्रतिबंध करणारी, ही यंत्रणा गाफील आहे का? निश्चितच गाफील नाही. हे सर्व होत आहे, घडत आहे याचं इत्थंभूत माहिती या यंत्रणांना आहे. पण काय होते, जेव्हा राज्यामध्ये राजकीय अंधाधुंदी माजते किंवा जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते की एकाचं खेटर एकाच्या पायात नाही, तीन म्हणजे ॲटो सरकार ज्याला म्हणता येईल ते सरकार राज्यात सुरू असताना अशा या ॲटो सरकारामध्ये सुरू असलेली ही बेबंदीशाही आणि त्याचा संपूर्णतः फायदा हे ड्रग्ज आणि ड्रगची यंत्रणा राबवणारी यंत्रणा याचा चांगला फायदा घेते आणि यातून करोडो लाखो रुपये महिन्याकाठी कमावण्याचा एक मोठा गोरखधंदा राज्यात सुरू आहे हे यावरून दिसायला लागलेलं आहे. आता मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत विचार जर केला तर त्यांच्या ठाणे या मतदारसंघातच अशा पद्धतीच्या रेव पार्ट्या होणे आणि त्यासाठी बाजूच्या मुंबईत एवढ्या मोठ्या प्रमाणात हा ड्रगचा साठा पकडला जातो, हा एक हिमनगाचं शेपूट आहे. यापेक्षाही मोठ्या प्रमाणात Drug मुंबईमध्ये येऊन थांबलेले असतील, कुठेतरी त्याचा साठा असेल, पण काहीतरी नाममात्र कारवाई व्हावी म्हणून 5,000 कोटीचा फार मोठं दिव्य आपण करतोय असं या यंत्रणांना भासवायचं होतं आणि म्हणून हा 5,000 कोटीचा छापा किंवा 5,000 कोटीची कारवाई या यंत्रणांनी केलेली आहे. आमच्याकडे अलीकडे विदर्भामध्ये काही शेतकऱ्यांनी किंवा काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गांजाची झाडं दिसली, कुठे 10 झाडं, कुठे 20 झाडं, कुठे 50 झाडं, आणि पोलिसांना त्याचा सुगावा लागला, खबऱ्यांनी माहिती दिली, त्यामुळे पोलिसांनी धाडी घातल्या आणि ते गांजाचं पीक उपटलं, मोजलं, ते कुठं 5 क्विंटल, कुठे 2 क्विंटल, कुठे 4 क्विंटल अशा पद्धतीने ते जप्त केलं आणि संबंधित शेतकऱ्यांवर असलेल्या कायद्यानुसार गुन्हे दाखल केले. मग शेतकऱ्याच्या शेतातला गांजा हा शेतकऱ्यांना शेतात पेरलेला गांजा याची माहिती पोलिसांना जर तात्काळ मिळते तर 5,000 कोटीचा हा ड्रग्ज कंटेनरचे कंटेनर न येणारा गुटखा हा राज्यामध्ये बंदी असताना चालतो कसा? यामागे निश्चितच फार मोठं समीकरण दडलेलं आहे मित्रांनो, हे मी सांगण्याची गरज नाही. ठिकठिकाणी सुरू असणारे अवैध व्यवसाय आणि याच्या पाठीशी कोण आहे हे माझ्यासारख्या पत्रकारांनी किंवा यूट्यूबरनी सांगण्याची बिलकुल गरज नाही. ही बाब तुमच्यासुद्धा लक्षात आलेली आहे, पण तरीही काहीतरी कारवाई दाखवायची आणि वर्षाच्या शेवटच्या दिवशी आज नववर्ष साजरा म्हणजे पुढच्या वर्षाचा दिवसाचा आनंद साजरा करताना आज रोजी होणाऱ्या रेव पार्ट्या आणि त्यातून होणारी अंमली पदार्थाची तस्करी ही अरबो खरबोमध्ये असावी यावर आता माझं एकमत झालेलं आहे. कारण नुसतं एकट्या मुंबई शहरामध्ये किंवा ठाणे शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात जर हा ड्रगचा साठा पकडला जातो तर राज्यभरातील असे कित्येक शहर आहेत आणि त्या शहरातसुद्धा अशाच पद्धतीचे Drug माफिये हे काही वर्षापासून आपला व्यवसाय करतायत आणि त्याच्यातून नियंत्रण करणारी जी काही यंत्रणा असेल या यंत्रणेला हाताशी घेऊन हा सर्व गोरखधंदा राज्यभर सुरू आहे. पण काही नाममात्र कारवाया दाखवायच्या म्हणून दाखवल्या, पण निश्चितच या सगळ्या प्रकरणामुळे राज्य आणि राज्यातलं सरकार यांची एक प्रकारे संपूर्णतः बदनामी होत आहे एवढं निश्चित. आणि असं असताना राज्यकर्त्यांनी आणि त्या खात्याशी संबंधित असणाऱ्या मंत्र्यांनी, यंत्रणांनी, अधिकाऱ्यांनी अशी आपल्या राज्याची, आपल्या खात्याची, आपल्या सरकारची बदनामी टाळली पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीचे अवैध व्यवसाय, जेणेकरून राज्यातील युवा पिढी ही आता खराब होत आहे, ते व्यसनाधीन होत आहे आणि या व्यसनाधीन झालेल्या या युवा पिढीला वाचवण्यासाठी म्हणून ज्या कोणत्या यंत्रणा शासनाच्या असतील, ज्या कोणत्या यंत्रणांना असं वाटत असेल की राज्यातील युवा पिढी सुदृढ राहिली पाहिजे असं प्रामाणिक वाटत असेल, त्यांनी याला आजपासून तरी आगामी पुढच्या वर्षात तरी अशा पद्धतीचं अंमलीपदार्थाची आवक ही महाराष्ट्रात आली नाही पाहिजे असा प्रयत्न आजच्या दिवशी केला पाहिजे, जेणेकरून आगामी वर्ष हे सर्व तरुण पिढींना सुखकर जाईल, आनंदात जाईल आणि शासनाची कुठली बदनामी करणारं वक्तव्य किंवा कुठली बदनामी करणारी बातमी वृत्तपत्रात किंवा चॅनलवर दिसणार नाही असं मला वाटते. मित्रांनो, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.